आज परत मी तुमच्यासोबत वजन कमी करणाऱ्या खिचडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. एकदम हेल्दी खिचडी आहे आणि जर तुम्ही वेट लॉस जर्नीवर असाल तर वे ही खिचडी तुम्हाला वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करणार आहे. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसात खूप साऱ्या हिरव्या पालेभाज्या मार्केटमध्ये येतात आणि ज्या आपल्याला वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करतात, कारण हिरव्या पालेभाज्यामध्ये खूप सारं फायबर असतं आणि जे आपल्याला वेट लॉसमध्ये खूप छान मदत करतं. आजची तर खिचडी एकदम झटपट पटकन वेट लॉस करण्यास तुम्हाला खूप जास्त मदत करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूयात. खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी घेतलेले आहे चार चमचे हिरवी मुगाची डाळ, सालीवाली हिरवी मुगाची डाळ आहे ही. सोबतच मी इथं घेतलेले आहेत पावट्याचे दाणे, पावटा असतो ना तो पावटा घेतलेला आहे अर्धी वाटी आणि सोबतच मी इथं घेतलेला आहे मटर अर्धी वाटी. आणि आता सोबत मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक करून घेतलेले आहेत आणि एक मोठा गाजर बारीकसर कट करून घेतला आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये या सर्व भाज्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. तर तर ह्या भाज्या सर्व कुकरमध्ये टाकून आता कुकरमध्ये दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपण इथं चवीनुसार मीठ, हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊयात. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकर गॅसवर ठेवून द्यायचं आहे. लो टू मिडियम गॅसवर चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. तोपर्यंत इथं मी मूठभर पालक बारीकसर कट करून घेतलेला होता. सोबतच मी थोडीशी बारीकसर कोथिंबीरही कट करून घेतली होती. ही कोथिंबीर आणि पालक आमच्याच गार्डनमधला आहे. आम्ही ना थोडंसं आमच्या दारासमोर माळवं लावलेलं आहे, त्यातलंच ही कोथिंबीर आणि पालक आहे. तर घरी मी जो पालक लावलेला होता तो गावरान पालक आहे. तर वास कोथिंबीरीचा आणि पालकाचा खूप भारी येतो घरगुती कोथिंबीर आणि पालक असल्यास. तर इथं जे आपलं कुकर होतं त्याच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. तर ज्या भाज्या आहेत सर्व आपल्या भाज्या डाळ वगैरे छान शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता मऊसूत शिजून तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला या स्टेजला या स्टेजला आता आपण इथं मध्यम आकाराचे तीन चमचे ओट्स ॲड करणार आहोत. साधे जे ओट्स असते ते ओट्स टाकलेले आहेत आणि ओट्स टाकून मी सर्व भाज्या छान मॅशरनी मॅश करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण घेऊयात खिचडी बनवण्यासाठी. गॅसवर कढाई ठेवून द्यायची. कढाईमध्ये चमच्याभर तेल गरम करून घ्यायचं.
कढईमध्ये चमचाभर तेल गरम करून घ्यायचं. बारीक कट केलेले अद्रक, लसूण आणि सोबतच अर्धा चमचा जिरे टाकायचे. सोबत पालक टाकून घ्यायचा आणि पालक छान दोन तीन मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचा. पालक छान परतून झाला की जे आपण खिचडी शिजून ठेवलेली होती ती खिचडी इथं ॲड करायची. तडका छान मस्त सुनेरे रंगावरच होऊन द्यायचा, म्हणजे खिचडीत जी टेस्ट आहे ना ती खूप भारी येते. तर खिचडी टाकल्यानंतर तुम्हाला खिचडी कशी हवी आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी ॲड करू शकता आणि मीठ चवीनुसार वरतून बी वापरू शकता, कारण डाळ शिजताना मोजकंच मीठ घात घालण्यात येतं आणि परत जर तुम्ही पाणी ॲड केलं तर त्याच्या हिशोबाने वरतून थोडंसं मीठ घालून घ्या. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर छान पाच मिनिट खिचडी शिजून घ्यायची. तर मी इथं थोडंसं पाणी ॲड केलेलं होतं खिचडीत आणि गॅस मध्यम ठेवला आणि मध्यम गॅसवर छान पाच सहा मिनिट मी ही खिचडी तयार केली. तर ही खिचडी तुम्ही सकाळी, संध्याकाळी, दुपारी कधीही तुम्हाला वाटेल तेव्हा बनवून खाऊ शकता. खायला टेस्ट एकच नंबर येते. आणि तुम्हाला हिंग कढीपत्ता आवडत असेल तर त्याचीही फोडणी इथं खिचडीला देऊ शकता. खिचडीवर वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि ज्यावेळेस खिचडी खाता त्यावेळेस खिचडीवर लिंबू पिळून खायचं, एकच नंबर टेस्ट येते. तुम्ही पाहू शकता दिसायलाच खिचडी किती भारी दिसत आहे आणि खायला टेस्ट एकच नंबर येते. आणि काय होतं ना, थंडीच्या दिवसात तुम्ही वजन इझिली कमी करू शकता. भूक लागते थंडीच्या दिवसात खूप, पण या पद्धतीच्या खिचड्या, नाचणीची भाकरी, बाजरीची ज्वारीची भाकरी गरम गरम खाल्ल्यास वजन कमी करण्यास बहुत खूप मदत होते. सोबत ग्रीन टी आणि तुम्ही थोडंसं गुनगुनं गरम पाणी थंडीच्या दिवसात दिवसभर पिऊ शकता. आणि त्यांनी या खिचडीसोबत तुम्ही अर्धा घ गरम पाण्याने वजन खूप पटकन कमी होतं. हलकं गुनगुनं पाणी प्यायचं नॉर्मल पाण्याच्या ऐवजी. थंडीच्या दिवसात जर गुनगुनं पाणी पिलात तर वेट लॉसला खूप छान मदत होते. आणि ही खिचडी तुमच्या डाईटमध्ये सामील करून तुम्ही अर्धा एक घंटा एक्सरसाइज केली किंवा वॉक केला, सोबतच ग्रीन टी घेतला आणि सोबतच तुम्ही थोडंसं दिव सकाळ संध्याकाळ का होईना गरम पाणी जर पिलात तर तुमचं वेट लॉस हंड्रेड पर्सेंट होणार. आणि आणि वेट लॉसमध्ये असे रिझल्ट भेटतील तुम्हाला की त्यानेच तुम्ही खुद चोकतान. अशा थोड्याफार गोष्टी तुम्ही तुमच्या डाएटमध्ये सामील करून घेतल्या आणि या पद्धतीच्या खिचडी जर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये सामील केली तर हंड्रेड पर्सेंट वेट लॉस तुम्हाला वेट लॉस तुमचं होणारच. खिचडीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका.